तर मित्रांनो, कॉन्स्टेबल मंजू या मालिकेच्या अठ्ठावीस डिसेंबरच्या भागामध्ये आपल्याला तर माहीतच होतं, सत्या आणि मंजूमध्ये आता जोरदार भांडण झालेलं असतं. सत्याने मंजूला खूप जोरात सुनावलेलं असतं आणि मंजूने पण सत्याला खूप जोरात सुनावलेलं असतं. तर आता मंजू ही सवीच्या रूममध्ये जाऊन आता झोपलेली असते आणि इकडे सत्या हा आता त्याच्या रूममध्ये झोपायचा प्रयत्न करत असतो. पण सत्याला काय का होईना आता झोपच येत नसते. सत्याला सारखं सारखं त्यांच्यातलं झालेलं भांडण आठवत असतं. सत्या आता जागा होतो आणि बेडवर बसतो आणि तो आता विचार करू लागतो, वाघ वाघमारे मॅडम माझ्याशी भांडल्या आणि ते पण त्या मोरे साहेबांमुळं आणि ते पण त्या मोरे साहेबांसाठी. जाऊ दे जाऊ दे, माझीच चूक आहे, मीच यांच्यात गुंतत चाललो होतो, मैत्रीच्या पुढे जाऊन मीच विचार करत होतो, माझीच चूक झाली. माझ्या संग राहून पण त्यांना माझ्याविषयी काहीच वाटत नाही. मी एवढे प्रयत्न का करतोय, मी का त्यांचा एवढा विचार करतो, मी का त्यांना एवढा जीव लावतोय, सगळं काही मीच करायला हवं का? सगळे ना माझीच चूक आहे. त्यानंतर सत्याला आता काही सुचत नसतं, तो बलमाला फोन लावतो. तर इकडे बलमा आता फोन उचलतो. तेव्हा आता सत्या सांगू लागतो की बलमा, खूप मोठी प्रॉब्लेम झाली आहे. तर सत्या बलमा म्हणू लागतो, सत्या नेमकं काय म्हणायचं आहे आणि एवढ्या रात्री एवढ्या थंडीमध्ये तू मला का फोन केलायस? त्यावर आता सत्या सगळं काही सांगू लागतो, वाघमारेंच्यात आणि माझ्यात खूप मोठं भांडण झालंय, मला ना काहीच सुचत नाहीये, तू ना एक काम कर, तू इकडे आमच्या घरापुढे ये असं सांगतो. तर सत बलमा आता त्याची गाडी घेऊन तो सत्याच्या घरापुढे येतो. तर इकडे सत्या पण आता घराच्या बाहेर येऊन थांबलेला असतो. त्यानंतर सत्या बलमा आता सत्याला येऊन विचारतो की सत्या काय झालं, एवढ्या तडकाफडकी तू मला का बोलवून घेतलंस? तर आता सत्या म्हणू लागतो, इथे आपण बोलू शकत नाही, चल आपण टेरेसवर जाऊन बोलूया, तिथे कोणीही नसेल. तर आता दोघी जण इकडे सत्याच्या घराच्या टेरेसवर जातात. तर इकडे बलमा म्हणत असतो, नेमकं सत्या पहिल्यापासून सांग मला काय झालंय नक्की. त्यावर आता सत्या सगळा घडलेला प्रकार सगळं काही बलमाला तो सांगू लागतो. तर इकडे सत्या म्हणत असतो, मी ना फसलोय बघ बलमा, वाघमारेंच्या मनामध्ये काहीतरी भलतच आहे आणि मी उगाच त्यांच्याबद्दलच विचार करत आहे. माझी ना खूपच मोठी चूक झाली आहे बघ, मी ना वाघमारेंच्या प्रेमात पडलोय हे खरं आहे, पण वाघमारेंच्या मनामध्ये माझ्याविषयी काहीच नाही आहे बघ. तर इकडे बलमा म्हणत असतो, पण हेच सगळं तुला कसं कळलं, त्यांनी स्वतः सांगितलं का? त्यावर आता सत्य म्हणू लागतो, त्यांनी स्वतः सांगितलं नाही पण मला तसंच जाणवतंय. तर इकडे सत्य म्हणत असतो, मी त्यांना नेहमीसारखं न्यायला गेलो नाही आणि त्यामुळेच त्या माझ्यावर चिडल्यात बघ, आणि त्यामध्ये मी मोरे साहेबांचा विषय काढला ना त्यामुळे त्या माझ्यावर अजूनच भडकल्या बघ. आता मला सांग बलमा, काल आलेल्या माणसासाठी त्या माझ्याबरोबर भांडण काढणार आहेत का? तर मला वाईट वाटणार नाही का, तूच सांग बलमा. तर इकडे बलमा आता विचार करत असतो आणि तो सत्याला म्हणतो, हे बघ सत्या, वाघमारे तुझ्यावर चिडल्यात कारण तू त्यांना आणायला गेला नाहीस, बरोबर? म्हणजे त्या तुझी वाट बघत बसल्या होत्या, बरोबर?
सत्या म्हणतो बरोबर. त्यानंतर बलमा म्हणतो तू येणार आहेस किंवा येणार नाहीस असं काही त्यांना सांगितलं होतंस? सत्या म्हणतो नाही. त्यावर आता बलमा म्हणू लागतो मग चांगलंच आहे की, हे बघ तू काहीही न सांगितलेलं सांगितलं नव्हतंस आणि मम्मी साहेबने आणि काउन्सिलर मॅडमने तुम्हा दोघांना बाजूला बाजूला दूर राहायला सांगितलं आहे आणि एवढं असून सुद्धा वाघमारे तुझी वाट बघत तेथे उभ्या होत्या आणि तू आला नाहीस म्हणून तुझ्यावर ओरडत आहेत. मग समजते का सत्या तुला मला काय म्हणायचं आहे? तर इकडे बलमा एकदम नाचू लागतो. सत्या कळते का, आग दोन्ही बाजूनी लागल्या. तर इकडे बलमा जोरात नाचत असतो तर बलमाचा आवाज आता बाहेर जातो आणि मंजू पण नेमकं त्या टायमालाच पाणी पिण्यासाठी किचनमध्ये आलेली असते आणि ती कोणाचा तरी टेरेसवरून आवाज तिला येतो आणि तो कोणाचा आवाज आहे हे बघण्यासाठी ती आता टेरेसवर निघायला लागते. तर इकडे बलमा आणि सत्या आता नाचत असतात. वाघमारे तुझ्या प्रेमात आहेत सत्या. सत्या म्हणतो पण बलमा तुला असं का वाटतंय? त्यावर आता बलमा म्हणू लागतो हे बघ सत्या, तू त्यांना आणायला गेला नाहीस म्हणून त्या तुझ्यावर भांडल्यात. त्यांना खात्री होती, त्यांना विश्वास होता की तू येणारच, तरीही तू गेला नाहीस आणि तरीही त्या तुझी वाट बघत बसल्या होत्या आणि तू आला नाहीस म्हणून तुझ्यावर येऊन ओरडल्या, तुझ्याबरोबर भांडण काढलं, म्हणजे नक्कीच त्यांचं तुझ्यावर खूप प्रेम आहे. तर आत्ता बलमाचं हे बोलणं ऐकून सत्याची टोप पेटते. सत्या म्हणतो होय बलमा तू बरोबर बोलत आहेस असं म्हणून आता दोघे जण खुश झालेले असतात आणि जोर जोरात आता नाचत असतात. तर आता सत्या बलमाला विचारतो पण बलमा आता पुढं काय करायचं सांग. त्यावर आता बलमा म्हणू लागतो आता ना पहिला तू जरा शांत हो आणि मी सांगतोय तसं करायचं बघ सत्या, तू आता प्रपोज करून टाकायचं म्हणजे टाकायचं असं बलमा आता सत्याला सांगत असतो. आणि नेमकं त्याच वेळेला तिथे मंजू येते आणि मंजू आता त्यांचं बोलणं ऐकत असते. तर इकडे सत्या म्हणत असतो आता तू बघच बलमा, उद्याच्या उद्याच प्रपोज करतो आणि अख्ख्या साताऱ्याला सांगतो की माझं किती प्रेम आहे त्यांच्यावर. आता हे सगळं बोलणं इकडे मंजू ऐकते आणि मंजू मंजूला आता धक्काच बसतो. मंजूला आता मम्मी साहेबचं बोलणं ऐक आठवतं आणि मंजू आता मनातल्या मनात म्हणू लागते मम्मी साहेबचं म्हणणं खरं होतं, सत्या कुठल्या तर मुलगीच्या प्रेमात पडलाय, पण कुणाच्या प्रेमात पडला असेल हा सत्या? जाऊ दे, मी काय एवढं विचार करते, माझं काय देणं घेणं असं म्हणते मंजू आणि तेथून ती आता निघून जाते. तर मित्रांनो आता पुढील भागामध्ये आपण प्रोमोमध्ये पाहिलंच होतं की सत्या हा कुठल्या तरी बाईबरोबर बोलत असतो आणि मंजूला वाटतं की काहीतरी यांचं भलतं चालू आहे आणि मंजू त्या बाईला जाऊन विचारते तेव्हा कळतं की सत्या त्या बाईवर नाही तर स्वतःच्या बायकोवर म्हणजे मंजूवर म्हणजे माझ्याबरोबर माझ्यावरच तो प्रेम करतोय असं वाटल्यानंतर मंजू एकदम खूप खुश होऊन जाते. तेव्हा आपल्याला कळतं की मंजूचं पण सत्यावर खूप प्रेम आहे, सत्याचं आणि मंजूचं दोघांचं एकमेकांवर प्रेम आहे. तर असेच आता नवीन नवीन ट्विस्ट आपल्याला पुढील येणाऱ्या काही भागांमध्ये पाहायला मिळणार आहेत. चला तर मित्रांनो, कॉन्स्टेबल मंजू मालिकेचे येणारे नवनवीन पुढील अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.